आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची शरदचंद्र पवार गटाची सभा या ठिकाणी पार पडली. काय चर्चा झाली आणि कोणत्या मुद्द्यावर प्रकाश टाकण्यात आला?
आज खऱ्या अर्थानं हा मीटिंग घेण्याचा उद्देश की काल नूतन अध्यक्षांनी या ठिकाणी मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगला आमच्यासारख्या एकाही निष्ठावंत कार्यकर्त्यांना त्यांनी फोन करून सांगितलं नाही, बोलवलं नाही. त्यामुळे आज आम्ही या इथं तत्काळ मीटिंग घेऊन आमची भूमिका स्पष्ट करण्याचा निर्णय घेतला. तर आम्ही 23 तारखेला पवार साहेबांच्या घरी मुंबईला सिल्वर ओकला भेटलो. ते भेटताना मी स्वतः होतो, आबा कांबळे होते, ॲडव्होकेट पवन गायकवाड होते, पुजारी वकील होते. तर आम्ही सर्वजण भेटून पवार साहेबांना मोहोळ तालुक्याची खरी परिस्थिती सांगितली आणि ती परिस्थिती आमची ऐकून घेतल्यानंतर पवार साहेबांनी तत्काळ या तालुका अध्यक्षाला फोन केला आणि त्यांना सांगितलं की ही जुनी कार्यकर्ते आमची मोहोळमधील राष्ट्रवादी जिवंत ठेवण्याचं काम ह्या पोरांनी केलेला, ह्यांना विचारात घेऊन आपण सर्व भूमिका स्पष्ट कराव्या. पण या अध्यक्षांनी पवार साहेबाचा सुद्धा आदेश मानला नाही. पवार साहेबाच्या सुद्धा आदेशाला ह्यांनी धुडकावरून आपल्या मनमानी कारभार करून आपल्याला जे साध्य करायचं आहे तो अजेंडा घेऊन ह्यांनी या तालुक्यात वेगळं राजकारण करण्याची ह्यांनी एक प्रथा चालू केलेली आहे. जर तुम्हाला पवार साहेबाचा आदेश मान्य नसेल तर तुम्ही आम्हाला तालुका अध्यक्ष म्हणून आम्हाला सुद्धा मान्य नाही. आज आपल्या मीडियासमोर आमची भूमिका स्पष्टपणे सांगतो. ह्यात महिला तालुका अध्यक्ष आमच्या ताई संगीताताई पवार आहेत, मी विधानसभा अध्यक्ष आहे, आबा कांबळे हे कार्याध्यक्ष आहेत, रियाजबाई हे ग्राउंडला काम करणारे आहेत, पवन गायकवाड हे आमचे प्रदेशावर काम करणारे आहेत, विठोबा पुजारी हे युवकचे तालुका अध्यक्ष, म्हणजे सर्व पदाधिकारी एकीकड आणि तालुका अध्यक्षच फक्त एकीकड. आणि ह्या तालुका अध्यक्षानं फक्त आणि फक्त अनगरची माणसं घुसवून किंवा उमेश पाटलाची माणसं घुसवून ही राष्ट्रवादी पूर्ण पवार साहेबाची संपवण्याचा प्रयत्न ह्या नूतन तालुका अध्यक्षानं केलेले आहे. त्याला आम्ही पवार साहेबांना ही पत्र देखील काल तत्काळ पाठवलेलं आहे. ह्या पत्रावर पवार साहेब लवकरात लवकर, त्यांच्या PAचा मला फोन आलता सतीश राऊत म्हणून, त्यांनी मला असं सांगितलं की लवकरात लवकर आपल्या पत्राचा विचार केला जाईल. मी पवार साहेबांसमोर ह्या व्यथा सगळ्या मांडलेल्या आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की जर तुम्ही पवार साहेबाचा आदेश मानत नसेल तर आम्ही तुम्हालाही मानू शकत नाही. मग त्यामुळे जी ही तुम्ही मॅनेजमेंट तालुक्यात राजकारण करता ही कुठं तर थांबलं पाहिजे आणि तुमचं ही मॅनेजमेंट राजकारण आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते कधीही सुद्धा चालू देणार नाही. आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेस आमचा जीव जरी गेला तर आम्ही तुम्हाला विरोध केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही पवार साहेबांची राष्ट्रवादी, शाहू फुले आंबेडकर ह्या विचारानं खरी तर ही राष्ट्रवादी आजपर्यंत आहे आणि ही राष्ट्रवादी खरी जिवंत ठेवण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे. तुम्ही
मी बाबासाहेब मोहन पवार पाटील आज मोहोळ तालुक्यामध्ये शरद पवारांच्या विचारानं, शाहू फुले आंबेडकर आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं प्रेरित होऊन 10 वर्षापेक्षा जास्त दिवस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतो. तुम्ही म्हणणार 10 वर्ष मग त्या अगोदर का नव्हता? माझा तालुका, माझ्या तालुक्यातील माझे लोक मतदार, परंतु ह्यांचा बाजार जिल्हाध्यक्ष बळीराम काकांनी मांडलाय, नव्हे तर अनेक पुढारी, मग त्यात राजन पाटील असेल, उमेश असेल, मुन्ना असेल, बळीराम काका असेल किंवा आत्ताच असणारा रमेश कदम सुद्धा असेल, हे सगळेजण बाजार मांडायला लागलेत. हे सगळेजण विकले गेलेले पुढारी आहेत. आणि खरी भूमिका मांडत असताना अनेक जणांचं वय पत्करावं लागतं आणि ते आम्ही पत्करायला तयार आहेत. त्याचं कारण आम्ही पवार साहेबांच्या विचाराने जात आहोत. काल आमच्या बरोबर फिरणारा उद्याच्याला दुसऱ्या बरोबर असणाऱ्या भूमिका मांडतोय. याचं कारण काय आहे तर ह्यांनी असणारा दबाव टाकायला चालू केलंय. जे बाबा पाटलाकडे जाणारा कार्यकर्त्याला थांबवलं जाते, तुला पदाचं आमिष दाखवलं जाते. काल आमच्या बरोबर फिरणारा कार्यकर्ता उद्याच्याला त्यांच्या बरोबर फिरतोय. अहो काका, या वयाला हे शोभत नाही, काका वाचवा म्हणणारी आमची असणारी जात नाही. कारण का आम्ही काय नारायण पेशवे नाही, आम्ही छत्रपतीच्या रक्तानं आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं प्रेरित झालेली आणि त्या असणाऱ्या विचारसरणीची, त्या असणाऱ्या महाराष्ट्रातल्या मोहोळ तालुक्यातली विचारवंताची फळे. त्या काका तुम्ही किती जरी असणार स्वतःला झाकायचा प्रयत्न केला तर शेवटी तुम्ही एक दिवशी आता पवार साहेबांच्या समोर, जयंत पाटलांच्या समोर आणि महाराष्ट्रातल्या आणि ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेसमोर उघडे पडलेले आहात. तुम्ही आता तुम्हाला स्वतःला झाकायचा प्रयत्न करू नका. हे वय झालेलं आहे काका, त्या वयामध्ये माणसाकड समय संयम येतो, समंजसपणा येतो. ह्या वयामध्ये लोकांना घेऊन जाण्याचा आणि अनुभवाचं बोलकडू तुमच्याकडे असतं. पण काका तुम्ही आज तरुण तर्कन मारणारे अर्काच्या प्रकारचं झालात. जशा प्रकारचं लहान मुलाला काही कळत नाही तशा प्रकारचं वागताय. ह्याचं कारण काही सुद्धा नाही. तुम्ही आता तुमची दृष्टी धृतराष्ट्रासारखी झाली आहे. तुमची असणारी नजर आता पैशावर आहे. तुम्हाला असणारं जे काय जिल्हाध्यक्ष पदाचं पद भेटलंय त्या पदामुळं तुम्हाला ह्या उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुके आणि तिथले पदाधिकारी म्हणजे घरचे कामगार आहेत का काय असं वाटतंय. तुम्ही मोहोळ तालुक्यामध्ये जे का मोहोळ तालुका नासवण्याचं काम केलंय त्याचा आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून निषेध करतोय. त्या
मला सांगा, कालच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे आणि तालुका अध्यक्ष विनय पाटील यांच्या यांच्यामध्ये कालच एक बैठक झाली. खरं तर मग तुमच्या शरदचंद्र पवार गटामध्ये कुठेतरी दोन गट झाले दिसतंय का?
हा, नक्कीच दोन गट झालेत आणि ते त्यांची असणारी अपेक्षा होती. त्यांना असणाऱ्या मोहोळ तालुक्यामध्ये शरदचंद्र पवार गट जो का पवार साहेबांच्या निष्ठेवर आहे तो त्यांना हवा नाही, तर त्यांना राजन पाटलाच्या तुकड्यावर पडणारा राष्ट्रवादी शरद पवार गट निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठीच आमचा विरोध
आजच रमेश कदम आपली भूमिका घेणार आहेत.
आहे. माझं की त्यांना राम सातपुते आणि त्यांची काही चर्चा झालेली आहे. त्यांनी बाजार समितीमध्येच रमेश कदमला ज्यावेळेस जागा भेटते ह्याचा अर्थ समजून जावा की राजन पाटलावर इतके दिवस भुकून आज असणारं मिटलंय.
संजय अण्णा क्षीरसागर यांच्या पक्षप्रवेशाकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
संजय अण्णा क्षीरसागर हा असणारा 3 वर्ष 3 असणाऱ्या टर्ममध्ये भाजपचं असणारं काम करत होते, ते पुरोगामीच्या विरोधातलं काम करत होते. परंतु इथला मतदारसंघ असणारा कायमस्वरूपीचा शाहू फुले आंबेडकर, अहिल्या होळकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना प्रेरित आहे आणि त्यामुळं हा विचाराचा असणारा विजय असतो. संजय अण्णा कायमचे असणारे साधारण 2, 2.5, 5 हजाराच्या मतानं 3 वेळेस त्यांच्या हातून आमदारकी गेलेली आहे. परंतु संजय अण्णांच्या पाठीमागं शरद पवार साहेब आणि आमची असणारी पूर्ण टीम जी एकनिष्ठतेनं संजय अण्णाच्या बरोबर काम करेल त्यांची.
नमस्कार, मी अभिमन्यू उर्फ आबा कांबळे, तालुका कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब गट. आज मोहोळ तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगमध्ये प्रामुख्यानं असं दिसलं की काल असणारे तत्कालीन तालुका अध्यक्ष पवारसाहेबांच्या विचाराचा न नसता स्वतंत्र तालुका अध्यक्ष हा काल दिसला आणि ही सर्व जनता, पदाधिकारी आणि कार्यकर्ते एका साईडला ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्या अर्थातच आज मंगेश पांढरे असतील, बाबासाहेब पवार असतील, रियाजभाई शेख असतील आणि आमच्या इंडिया आघाडीचे काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते असतील, हे आज आम्ही एकत्रित बैठक घेण्याचं आयोजन इथे केलं होतं. आणि या बैठकीमध्ये असं प्रामुख्यानं सांगण्यात आलं की बाबा पवार साहेबांनी, आम्ही ज्यावेळेस 23 तारखेला पवार साहेबांना भेटायला गेलो होतो, पवार साहेबांनी त्या तत्कालीन तालुका अध्यक्षाला फोन करून सांगितलं की बाबा या तालुक्यामध्ये प्रामुख्यानं काम करत असणारे हे माझे 10-15 कार्यकर्ते आहेत, त्या 10-15 कार्यकर्त्यांनी माझी पवार साहेबांची राष्ट्रवादी जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे, ह्यांना विचारात घेतल्याशिवाय तू अजिबात त्या तालुक्यामध्ये काही करू नकोस, असं देखील सांगण्यानंतर पवार साहेबांचा आदेश कुठेतरी धुडकावण्याचा प्रयत्न केला. धुडकावण्याचा प्रयत्न केल्यानंतर आम्हाला देखील असं वाटलं की पवार साहेबांचा आदेश तर तुम्ही धुडकावत असाल तर तो तालुका अध्यक्ष आम्हाला देखील मान्य नाही.
मी रियाज रमजान शेख, पवार साहेबांचा कट्टर कार्यकर्ता.
काल आमच्या तालुका अध्यक्षांनी ह्या ठिकाणी मिटिंग घेतली आणि ज्यावेळेस राष्ट्रवादीचा एकही माणूस या तालुक्यामध्ये काम करण्यासाठी माणूस हुडकून गावत नव्हता, त्यावेळेस आम्ही असल्या प्रस्थापितांना विरोध करून हे पवार साहेबांचे विचार ह्या तालुक्यामध्ये, ह्या शहरामध्ये जिवंत ठेवण्याचं काम आम्ही ह्या मोजक्या कार्यकर्त्यांनी ठेवला. पण आज काकासाठे राजन पाटलाच्या सांगण्यावरून हा विनय पाटील हा तालुका अध्यक्ष पवार साहेबाच्या गटाचा नसून हा राजन पाटलाच्या गटाचा आहे, असा माझा त्यांना सांगणं आहे की तुम्ही ह्या तालुक्यामध्ये मॅनेज राजकारण करून ह्या जे आमचे ओरिजिनल कार्यकर्ते आहेत त्या ओरिजिनल कार्यकर्त्यांवर अत्याचार केला जातो. तर विनय पाटलाला माझं एवढंच सांगणं आहे, ज्या ज्या वेळेस विनय पाटील खाजगीमध्ये माझ्याबरोबर बोलले त्यावेळेस त्यांनी सांगितलं मी राजन पाटलाला विरोध करणार नाही. म्हणजे असला तालुका अध्यक्ष जो माणूस आमच्या पवार साहेबाला विरोध करतो आणि आमचा तालुका अध्यक्ष राजन पाटलाला विरोध करणार नाही म्हणून सांगतो, तर असल्या तालुका अध्यक्षाची आम्हाला गरज नाही. आणि काका साठेला एवढंच मी या निमित्ताने सांगतो, काका साठे तुम्ही वयाचं भान ठेवा, आम्ही तुमचं वयाचं भान ठेवून तुमच्यावर आम्ही आता काही टीका केली नाही. आणि
सीतारामचंद्र पवार, मोहोळ तालुका महिला आघाडी अध्यक्ष. काल नूतन तालुका अध्यक्ष विनय पाटील यांनी मीटिंग घेतली, पण त्यामध्ये आम्हाला निष्ठावंत कार्यकर्त्यांना कुणालाही एकत्र बोलवलेलं नाही की त्यांनी पहिल्यांदाच आले आणि ह्या पक्षात दोन फळी दाखवून दिली. यावरून सिद्ध झाले की आम्ही जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते त्यांना आवडत नाही. त्यांचं मत आहे की फक्त पाटीलकीच त्यांना दाखवायचे. ज्याप्रमाणे मी गावात पाटीलकी नरखेडमध्ये दाखवतो त्याप्रमाणेच मोहोळमध्ये पाटीलकी दाखवून द्यायची आहे.
मी ॲडव्होकेट विठोबा पुजारी, युवक तालुका अध्यक्ष आहे. सध्याला आज इथं मीटिंग आयोजित आपले मंगेश साहेब यांनी कॉल केला की आज मीटिंग आहे. काल पण मला मीटिंगचा कॉल आला होता, पण काल माझी काही अडचणी वैयक्तिक असल्यामुळे मी येऊ शकलो नाही. परंतु मी गेले 15 दिवस ही नवीन तालुका अध्यक्ष निवड झाल्यापासून मी बघतोय की बाबा त्यांच्या त्यांच्या गोष्टीचं म्हणजे आता लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, त्याच्यामध्ये प्रणिताईचा प्रचाराचा दौरा असो की नरखेडला त्यांच्याच भागात दौरा होता, त्या टायमाला आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांना मी युवक तालुका अध्यक्ष असून सुद्धा मला एखादा कॉलसुद्धा यांनी केला नाही. त्यानंतरसुद्धा कुठल्या कार्यकर्त्यांना कॉल केला नाही. आम्ही सर्व कार्यकर्ते 2-4 गाड्या घेऊन ताईच्या सभेमध्ये आपलं कर्तव्य आहे म्हणून आम्ही सर्वजण हजर राहिलो. त्यानंतर संजय अण्णा क्षीरसागर यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम होता, त्या टायमाला सुद्धा कुठल्याच त्यांनी तालुका अध्यक्ष आहे म्हणलं प्रत्येक कार्यकर्त्यांना कॉल करणे, मॅसेज ग्रुपवर पाठवणे, ग्रुप तयार करणे, ह्या कुठल्याही प्रकारचं त्यांच्यात नेतृत्व गुण दिसत नाही. कारण मला सुद्धा कॉल कुठल्याही प्रकारचा त्यांनी कुठलं नियोजन केलं, एक युवक तालुका अध्यक्ष आहे म्हणल्यावर आमची युवकाची पूर्ण बॉडी तयार असताना ह्याने आम्हाला कुठल्याही बाबतीत विश्वासात घेतलं नाही. प्रणिताईचा दौरा असो किंवा संजय अण्णा क्षीरसागर यांचा प्रवेश असो, त्या ठिकाणी तिथलं नियोजन काय चालू आहे, पदाधिकाऱ्यांना कुठल्या प्रकारचं त्यांनी आम्हाला बोलवलं नाही किंवा निमंत्रणाची गरज पण नाही आम्हाला, पण आम्हाला मार्गदर्शनसुद्धा करणं गरजेचं आहे. त्यामुळे
लोकसभेच्या प्रचारार्थ आपण स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवणार आहात का?
नाही, तसं काही नाही. मी युवक तालुका अध्यक्ष या नात्यानं सर्वांनी एकत्र लोकसभे ही सर्वात महत्त्वाची आपली गरज आहे. त्याच्यामुळे गट दोन करणं ही चुकीची गोष्ट आहे. फक्त माझं तालुका अध्यक्षांना एवढंच विनंती आहे की जुने जे पदाधिकारी आहेत त्यांना एकत्र घेऊन आपण काम करणं गरजेचं आहे.
दोन्ही गट एकत्र होण्यासाठी कोणी मध्यस्थी करावी असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी पहिल्या दिवसापासून प्रयत्न करतो. मी तालुका अध्यक्षासोबत माझं पण कॉन्टॅक्ट आहे आणि ह्या लोकांसोबत
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.